नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता देवा हा सावलीला घेऊन मंदिरातून बाहेर पडलेला असतो आणि आता त्याच्या गाडीमधून देवा हा घोरपडेंसोबत आता सावलीला पुन्हा मेंदळ्यांच्या घरी घेऊन जाऊ लागतो. त्यानंतर आता इकडे सोहम आणि बबलू पटदिशी मेंदळ्यांच्या घरामध्ये आलेले असतात. सगळेजण आता तिथे हॉलमध्ये उभे असतात. सोहम आणि बबलू येताच आता सगळ्यांना विचारतात की सापडली का सावली? तेवढ्यात आता चंद्रकांतराव म्हणतात की अरे एवढा वेळ झाला तरी तुम्हाला अजून सावलीला सापडता आलं नाही, काय म्हणावं तुम्हाला? नील म्हणतो की अरे तुम्ही सारंगला फोन केला का? तेव्हा आता सोहम म्हणतो की सारंगला फोन केला होता आणि त्याच्यासोबत बोलणंसुद्धा झालंय. रागाने चंद्रकांत म्हणतो की तिलोत्तमा, तुला तरी आता सावलीला बोलायची काहीच गरज नव्हती, कशाला तू तिला बोललीस? तेव्हा आता तिलोत्तमा ही चंद्रकांतकडे बघते. तिलोत्तमा म्हणते की म्हणजे तुम्ही आत्ता मलाच बोलणार आहात का? अहो तुम्ही असं कसं म्हणू शकता की तिला बोलायची काही गरज नव्हती, तिने काय केलं तुम्ही चांगलंच बघितलं ना, तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरच का ओरडता असे तिलोत्तमा आता चंद्रकांतला सांगते. आणि आता तुम्ही सुद्धा मला सांगणार आहात का कुणाशी मी कसं वागायचं आणि कसं बोलायचं ते? तिलोत्तमा म्हणते की मला तरी वाटतं मी जे केलंय ना ते अगदी बरो बरोबर केलंय. चंद्रकांत म्हणतात की पण तिलोत्तमा, तुझ्या या मा वागण्यामुळे काय झालं तू बघितलंय ना? तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते की यामुळे जे काही झालं ना तिला त्या मुलीचाच बेजबाबदारपणा जबाबदार आहे, त्यासाठी तुम्ही मला जबाबदार धरू नका. तेव्हा आता राग येऊन चंद्रकांतराव म्हणतात की असं बोलून आपण आपली जबाबदारी कशी झटकू शकतो? अगं तिलोत्तमा, ती आपली सून आहे आणि तेव्हा आता आपण सून या नात्याने तिची काळजी घ्यायलाच हवी आणि तिची आपल्याला काळजी असायलाच हवी. तिलोत्तमा, तू जरा विचार करतेस का? असे आता चंद्रकांतराव तिलोत्तमाला समजावतात. तेवढ्यात राग येऊन तिलोत्तमा म्हणते की नाहीये मला तिची काळजी आणि मला तिची काळजीही वाटत नाही, तुम्हाला काय बोलायचं ना मला ते आता तुम्ही बोलूनच घ्या. तर तेवढ्यात आता पेस्ट कंट्रोलवाल्या तो माणूस पेस्ट कंट्रोल कंट्रोलचा स्प्रे घेऊन तिथे आलेला असतो. तेवढ्यात तिलोत्तमाचे लक्ष त्याच्याकडे जाते आणि तिलोत्तमा म्हणते की तुम्ही कशाला आला तिथे आणि तुम्हाला कोणी बोलावलं? तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की मॉम, मीच बोलावलं त्यांना. ऐश्वर्या म्हणते की त्याचं काय आहे ना, हळदी कुंकवासाठी आपल्या घरी मॉम खूप सारे लोक आले होते, तेव्हा मलाच वाटलं की पेस्ट कंट्रोल करून घेऊयात. चंद्रकांतराव म्हणतात की ऐश्वर्या तू सुद्धा ना. तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते की हे बघा, तुम्हाला तिला बोलायची काही गरज नाही, ऐश्वर्याला जे करायचे ना ते करू द्या, तुम्ही त्यामध्ये पडू नका. आणि तिलोत्तमा आता त्या पेस्ट कंट्रोलवाल्याला म्हणते की जा आता तुम्ही तुमचं काम करा. पेस्ट कंट्रोलवाले लगेचच आता आतमध्ये जातात आणि त्याच वेळेस आता पोलिसांच्या गाडीच्या सायरनच्या आवाजाने देवा हा सावलीला घेऊन मेंदळ्यांच्या घरासमोर आलेला असतो.
मेंदळ्यांच्या घरासमोर येत गाडी थांबवत आता देवा हा बाहेर येतो. त्या पेस्ट कंट्रोलवाल्यांनी आता बाहेर सगळा धूर केलेला असतो आणि त्या धुरामधून देवा आता मेंदळ्यांच्या घराकडे बघत घोरपे घोरपडेंसोबत आता मेंदळ्यांच्या घराच्या पायऱ्या वर चढून आता तिथे समोर आलेला असतो आणि त्या घराकडे बघू लागतो. आणि तेवढ्यात पाठीमागून सावली देखील तिथे आलेली असते आणि देवा आता सावलीचा हात आपल्या हातात पकडतो आणि सावलीसोबत देवा आता आतमध्ये जाऊ लागतो. सगळे घर आता पेस्ट कंट्रोलवाल्यांनी धूर केल्यामुळे त्या धुरात डबडबून गेलेले असते. इकडे आता घरामध्ये सुद्धा सगळा धूर झालेला असतो आणि आता हातवारे करत चंद्रकांत, तिलोत्तमा, राज, ऐश्वर्या सगळेजण तो धूर बाजूला करण्याचा प्रयत्न करू लागतात आणि त्याच वेळेस देवा आता सावलीला घेऊन आतमध्ये येऊ लागतो. आणि आता दरवाजा उघडताच देवा हा सावलीला घेऊन सगळ्या मेंदळ्यांच्या समोर आलेला असतो. ऐश्वर्या, तिलोत्तमा, चंद्रकांत, राज सगळेजण आता देवा आणि सावलीला बघू लागतात. आणि आता सावलीला बघताच आता तिलोत्तमाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्याच वेळेस आता तिलोत्तमा रागाने सावलीकडे बघते तेव्हा सावलीचे लक्ष तिलोत्तमाकडे जाताच पटकन आता सावली ही पाठीमागे मान वळवते आणि ते सगळं आता देवाच्या लक्षात आलेलं असतं. आणि तेवढ्यात आता तिलोत्तमा आणि सावलीकडे बघत हसतच देवा म्हणतो की वेट वेट, काहीतरी चुकतंय. आणि देवा आता तिलोत्तमाकडे बघतो आणि त्या क्षणी आता देवाच्या तिलोत्तमा कोण आहे हे लक्षात आलेलं असतं आणि पटकन देवा आता बोट करत तिलोत्तमाला म्हणतो की वेट वेट मिसेस तिलोत्तमा मेंदळे तुम्हीच. तर तिलोत्तमा आता सुद्धा देवाकडे बघते आणि त्याच वेळेस आता पाठीमागून इकडे जगन्नाथ हा त्याच्या कारमधून त्याच्या बायकोला घेऊन आता मेंदळ्यांच्या घरासमोर आलेला असतो आणि पोलिसांची गाडी बघताच सावली नक्की सापडली हे आता जगन्नाथच्या लक्षात आलेलं असतं. आणि तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते की हो मिस तिलोत्तमा मेंदळे, आणि आपण कोण असे तिलोत्तमा देवाला विचारताच हसतच देवा म्हणतो की आपण देवा ना आगे कुछ ना पी पीछे कुछ, only and only one देवा. बोट करत आता तिलोत्तमा म्हणते की हे बघा इन्स्पेक्टर, मी तुम्हाला अगोदरच सांगते. पण तेवढ्यात आता देवा तिलोत्तमाला गप्प करत म्हणतो की धमकी आणि आपल्याला या देवाला. आणि तेवढ्यात आता पुढे देवा म्हणतो की मॅडम मी तुम्हाला सांगतोय ना, फार तर फार आपण जर काही चूक केली तर आपल्याला सस्पेंड करतात आणि आपल्यासाठी तो एक इनाम आहे. आणि त्यानंतर आता देवा म्हणतो की ॲक्च्युअली ना मी तुम्हाला डायरेक्ट सगळ्यांना आतमध्येच टाकणार होतो, पण माझ्या बहिणीच्या शब्दामुळे अडकलो मी. तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते काय, तर देवा म्हणतो हो, तिनेच मला सांगितलं जर काही जरी झालं ना तरी माझ्या घरच्यांना अजिबात त्रास द्यायचा नाही, म्हणून मी तुम्हाला आतमध्ये टाकले नाही, एवढे लक्षात ठेवा. तो की म्हणूनच ह्या माझ्या बहिणीने माझे हात बांधून टाकले नाही तर. बरं ते जाऊ द्या, मॅटर काय आहे ते तुम्हाला चांगलंच कळलंय आणि मी तुम्हाला सांगतो आता ही तुमची सून आता याच घरात इथेच राहणार. ते ऐकून आता ऐश्वर्या, तिलोत्तमा, राज सगळेजण आता देवाकडे बघू लागतात. आणि त्यानंतर आता देवा म्हणतो की म्हणून मी तुम्हाला सांगतो की तिला म्हणजे माझ्या बहिणीला काहीच त्रास झाला नाही पाहिजे, नाही तर घोरपडे काय तर घोरपडे लगेचच कलम चारशे नव्याण्णव नो बिल असे आता देवाला सांगतो. ते ऐकताच बबलू म्हणतो की नो बिल.
आणि घोरपडे म्हणतो की म्हणजे नो बिल म्हणजे डायरेक्ट जेल, इकडे आता पार करायला कोण येणार आणि कोणाला वेळ. ते ऐकताच आता सोहम आणि बबलू अवाक होऊन त्यांच्याकडे बघू लागतात. त्यानंतर आता तिलोत्तमाकडे बघत देवा म्हणतो की तुम्हाला वाईट वाटलं असेल नाही का, पण मोठमोठ्या घराचा पोकळवासा. तेवढ्यात आता देवा ऐश्वर्यासमोर येतो आणि म्हणतो की मॅडम, तुमचे नाजूक नाजूक हात जेलमध्ये खडी फोडताना कसे होतील याचा तुम्ही विचार केला का? त्यानंतर देवा म्हणतो की म्हणून जरा सांभाळून बरं का, तुम्ही नाद करा पण या देवाचा नाद करायचा नाही. आणि त्यानंतर आता देवा म्हणतो की पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो की ही माझी बहीण तुमच्याच घरात राहिली पाहिजे. आणि आता त्याचं कारण म्हणजे या देवाची एंट्री झालेली आहे. पाठीमागून आता जगन्नाथ आणि त्याची बायको तिथे येऊन भिंतीच्या बाजूला देवाचे ते सगळे बोलणे ऐकत असतात. जगन्नाथ आता बघत असतो आणि देवाने आता सावलीला आतमध्ये आणलेलं असतं. तिलोत्तमा, ऐश्वर्या सगळेजण आता देवाकडे आणि सावलीकडे बघत असतात. आणि तेवढ्यात आता देवा म्हणतो घोरपडे, तर घोरपडे म्हणतो की one forty four one fifty one. देवा म्हणतो की ते नाही घोरपडे, गाडी निकाल. त्यानंतर आता घोरपडे म्हणतो ओ असं आहे का. देवा जाऊ लागताच आता बोट करत तिलोत्तमा म्हणते की एक मिनिट इन्स्पेक्टर साहेब, मला वाटतंय तुमचा काहीतरी गैरसमज होतोय आणि आपण शांत बसून बोलूयात ना. तिलोत्तमा म्हणते की अहो तुमच्या अपेक्षा तरी काय आहे ते आम्हाला सांगा, मनमोकळेपणाने बोला. तेवढ्यात आता राज ते ऐकून हसून खुश झालेला असतो आणि ते ऐकताच आता देवा हा घोरपडेंकडे बघतो आणि पटकन आता तिलोत्तमाकडे बघत देवा हसतच म्हणतो की तिलोत्तमा मॅडम कर दे ना छोटी बात. आणि त्यानंतर आता देवा सावलीचा हात धरतो आणि सावलीला तिलोत्तमा समोर आणत म्हणतो की तिलोत्तमा मॅडम, त्याचं काय आहे ना, हा प्रश्न माझ्या बहिणीचा आहे. दुसरा कोणता जरी विषय असताना तर देवाची लँग्वेज वेगळी असते आणि बॉडी लँग्वेज वेगळी तर असतेच, पण भाषासुद्धा वेगळी असते, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आता देवा म्हणतो की बरं ते जाऊ द्या, पण तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं. मी माझ्या सिस्टरला इथे सोडून जाऊ का तुमच्यावरती कलम लावू, तेवढं फक्त मला सांगा. आणि त्यानंतर आता बोट करत देवा म्हणतो की और इसका जवाब सिर्फ आप देगी तिलोत्तमा मॅडम. आणि ते ऐकताच आता तिलोत्तमाला सारंगचे बोलणे आठवलेले असते आणि सारंगने तिलोत्तमाला आता सांगितलेलं असतं की हे बघ, तुझ्या मनात जे चाललंय ना तसं काहीच नाही, माझ्या विषयी मनात सावलीविषयी काहीच नाही आहे आणि भविष्यात सुद्धा नसणार आहे. हे आता सारंगचे बोलणे तिलोत्तमाला आठवते. सारंगने सांगितलेलं असतं की सावलीला मी कधीच स्वीकारणार नाही आणि ते आता तिलोत्तमाला आठवतं. देवा आता तिलोत्तमाकडे बघत हसत असतो आणि तेवढ्यात आता तिलोत्तमा डोक्याला हात लावते आणि हळू आवाजात म्हणते की जा तुम्ही. तेवढ्यात आता देवा म्हणतो काय घोरपडे आपने सुना क्या? घोरपडे म्हणतो नाही सर. तेवढ्यात आता तिलोत्तमा ही पुन्हा देवाकडे बघते आणि तेवढ्यात आता मोठ्या आवाजात देवाकडे बघत तिलोत्तमा म्हणते की राहू दे तिला इथे. ते ऐकताच आता बबलू आणि सोहम खुश खूप खुश झालेले असतात आणि पटकन देवा आता घोरपडेंकडे येत त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की ये होई ना बात. आणि त्यानंतर डायरेक्ट आता देवा सावली समोर येतो आणि म्हणतो की सिस्टर, अर्ध्या रात्री जरी तुला कोणी त्रास दिला तर मला फक्त एक फोन करायचा, तुझा हा भाऊ अर्ध्या रात्री सगळं काही सोडून तुझ्या समोर हजर असेल आणि मग बघतो, असे आता देवानी सावलीला सांगितलेलं असतं. आणि देवा आता म्हणतो की तुझे वडील जगन्नाथ त्यांना सुद्धा आता मी फोन करून कळवतो. आणि ते ऐकताच आता तिलोत्तमा, चंद्रकांत सगळेजण ऐश्वर्या सगट आता देवाकडे बघू लागतात. देवा म्हणतो की ते खूप काळजी करत होते आणि ते ऐकताच आता जगन्नाथ आणि त्याची बायको खूप खुश झालेली असते. देवा म्हणतो की कारण काय आहे, बाप आहे ना, ते खूप काळजी करत होते, काळजी करणं साहजिकच आहे. जगन्नाथच्या चेहऱ्यावरती आता हसू आलेलं असतं आणि लगेचच देवा भाऊक होऊन म्हणतो की बापाचं काळीज म्हणजे. तर तेवढ्यात घोरपडे देवाला भानावर आणतो आणि म्हणतो की सर कायद्यामध्ये राहून बोला. तर आता लगेच देवा म्हणतो की ओके घोरपडे. आणि त्यानंतर आता देवा पुन्हा म्हणतो की एक गोष्ट राहिली मिसेस तिलोत्तमा. आणि लगेचच देवा म्हणतो की त्याचं काय आहे ना, तुम्हीच म्हटले होते ना साक्षात देव जरी आला तरी तिला घरात घेणार नाही. तेवढ्यात आता ते ऐकताच आता तिलोत्तमाला आपण सावलीचा हात धरून कसे घराबाहेर काढले होते आणि त्यावेळेस सावलीला सांगितलं होतं की साक्षात देव जरी आला तरी तुला घरात घेणार नाही, हे आता तिलोत्तमाला आठवतं. त्यानंतर आता देवा म्हणतो की देव तर इथे आला नाही, पण हा देवा आला आणि तुमच्या सगळ्यांची वाट लावून आता इथून निघाला, एवढं लक्षात घ्या. ते ऐकताच आता रागाने तिलोत्तमा देवाकडे बघू लागते आणि तेवढ्यात आता घोरपडेंकडे बघत देवा म्हणतो घोरपडे फॉलो मी, आणि डोळ्यावर काही गॉगल लावत आता देवा स्टाईलने देवा हा आता घराबाहेर पडतो. आणि त्यानंतर आता जगन्नाथ माळेला हात लावून देवाचे स्मरण करतो. तेवढ्यात जगन्नाथची बायको म्हणते की चला आपलं काम तर झालं. तेवढ्यात आता जगन्नाथ म्हणतो हो आता आपलं काम खरंच झालं. इकडे आता देवा त्याच्या गाडीत बसून घोरपडेंसोबत निघून जातो. जगन्नाथ म्हणतो की आपलं काम झालंय खरं, पण सोना सोनारानेच आता कान टोचले, मग हे मेंदळे तरी काय करणार आहेत. आणि त्यानंतर आता जगन्नाथ विचार करत सांगतो की एक मात्र नक्की झालं, माझ्या लेकराला आता इथून कुणी बाहेर तरी काढू शकणार नाही. आणि इकडे आता सावली ही तिलोत्तमासमोर उभी असते, पण तिलोत्तमाला आता एक शब्दही तिच्या तोंडातून फुटत नसतो आणि सावलीला एक शब्द देखील बोलण्याची आता तिलोत्तमाला डेअरिंग होत नसते. आणि ते बघून बबलू आणि सोहम खूप खुश झालेले असतात. इकडे मात्र सारंग आता त्याच रस्त्यावरती थांबलेला असतो जिथे ती मुलगी खाली पडलेली असते आणि तिचे शरीर फक्त तिथे राहिलेलं असतं आणि तेव्हा ती सावली आहे की नाही हे आता याची आता सारंगला काळजी लागून राहिलेली असते. आणि सारंग अगदी त्या मुलीच्या अगदी जवळ आलेला असतो. सारंग आता त्यांच्याकडे जाऊ लागता सोहम आता सारंगला फोन करतो आणि म्हणतो की दादा सावली घरी आली आणि ती सुखरूप आहे. ते ऐकताच आता सारंगच्या जीवात जीव आलेला असतो. सारंग म्हणतो की ठीक आहे आलोच मी. सोहम म्हणतो की दादा तू लवकर ये. आणि त्यानंतर राग येऊन आता हात करत तिलोत्तमा म्हणते की बघितलं का आज आपल्या घरात पोलीस आले, या मुलीमुळे पोलीस आले आणि काय इज्जत राहिली आता आपली. चंद्रकांत म्हणतो हे बघ तिलोत्तमा तू शांत हो, जरी पोलीस आले ना तरी सुद्धा आपण सिच्युएशन हँडल केली ना, तू कशाला एवढा राग वाटून घेतेस. चंद्रकांत राव म्हणतात की मला वाटतंय तिलोत्तमा तू जरा ओव्हर ॲक्ट करतेस बरं का, कारण सावलीने फक्त आपल्या घरासाठी फक्त ओव्हर ॲक्ट केलाय, बाकी काहीच नाही केलेलं. तिलोत्तमा म्हणते की अहो तुम्ही काय बोलताय, मी कशाला ओव्हर ॲक्ट करील. तिलोत्तमा म्हणते की अहो काय बोलताय तुम्ही, हळदी कुंकवाचा मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, ते एकदा नाही दहा दहा वेळा करू द्या, मला त्याची काहीच वाटलं नाही. पण आज आपल्या घरात पोलीस आले, तुम्हाला कळतंय का? आत्तापर्यंत या घरात ना मी सगळ्या रीतीभाती सगळ्या परंपरा पाळत आले, मी काहीच कमी केलं नाही आत्तापर्यंत, आणि तुम्ही मला हे असं का बोलताय, असे आता तिलोत्तमा चंद्रकांत रावांना बोलत असते. तिलोत्तमा म्हणते की मला तर याचा काहीच प्रॉब्लेम नाही, मला काहीच आक्षेप नाही आहे, मला फक्त एकच प्रॉब्लेम आहे तो आणि म्हणजे या रंगाचा. या रंगापासून मी माझ्या घराला, मी माझ्या माणसाला आणि माझ्या सारंगला लांब ठेवण्याचा प्रयत्न केला, एवढंच केलं मी. आणि जो रंग मला नको होता तोच रंग घेऊन ही मुलगी माझ्या घरात आली आणि त्याच रंगाचा मला प्रॉब्लेम आहे, असे म्हणत तिलोत्तमा रागाने आता सावलीजवळ येते आणि म्हणते काय ग, आमची पोलिसांकडे जाऊन तक्रार केली, तुला काही लाज वगैरे वाटली नाही का? तुला कसं काहीच नाही वाटलं आणि या घरात तू तू तुला या घरात राहायचं होतं तर तू पोलिसांना घेऊन आली आणि मला सुरुवातीला जे तुझ्याविषयी वाटत होतं तेच आता मला वाटतंय, असे आता तिलोत्तमा सावलीला बोलत असताना दरवाजात सारंग तिथे आलेला असतो. आणि त्यानंतर ते बघून ऐश्वर्या म्हणते की मॉम, मी तुला सांगितलं होतं ना, ही मुलगी जशी दिसते तशी नाहीये, पूर्ण कायद्याचा अभ्यास करून आली आहे ती. ह्या मुलीने आपल्याला घाबरवण्यासाठी आपल्याच घरात पोलीस आणले आणि आपल्यावरच दम दिला, आपल्यालाच दम दिला आणि गप्प बसावायला सांगितलं, कळतं का तुला? मॉम, ही मुलगी दिसती तेवढी खरंच साधी नाहीये, खूप हुशार आहे ती, कमाल आहे तुझी, अशी ऐश्वर्या बोलत असताना सारंग आता दरवाजातून पुढे येतो आणि म्हणतो की ऐश्वर्या वहिनी काय बोलतेस तू, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. आता सारंग म्हणतो की ज्या गोष्टी घडल्या त्या घडायला नको होत्या आणि त्याचा आता आईला त्रास होतो हे देखील मला कळतंय. आणि त्यानंतर आता सारंग म्हणतो की सावली या वेळेला तू चुकलीस बरं का, तेव्हा तू आईची माफी माग. तर आता सावली सारंगकडे बघते आणि त्यानंतर आता सारंग हा सावलीकडे बघत खुणावतो, तेव्हा सावली तिलोत्तमा समोर येत हात जोडून म्हणते की तिलोत्तमा मॅडम मला माफ करा, मला या घरातील रीतीभाती काहीच माहीत नव्हत्या. सावली म्हणते की मी काही हे सगळं मुद्दाम केलं नाही आणि अशी चूक माझ्याकडून पुन्हा कधीच होणार नाही. ते ऐकताच आता तिलोत्तमा म्हणते की माफी मागायची आणि हे असं बोलायची काहीच गरज नाहीये आणि या घराच्या रीतीभाती, या घराच्या परंपरा हे देखील तुला माहीत करून घेण्याची गरज नाहीये. तिलोत्तमा म्हणते कळलं का तुला, कारण या घरात मी तुला टिकूच देणार नाहीये. ते ऐकताच ऐश्वर्या राज खूप खुश झालेले असतात. त्यानंतर आता तिलोत्तमा म्हणते की राहिला प्रश्न या सा पोरीला माफ करण्याचा, या जन्मात तरी पण मी तिला माफ करणार नाही. आणि रागाने तिलोत्तमा सावलीकडे बघत तेथून आतमध्ये निघून जाते. त्यानंतर आता सावली ही किचनमध्ये येते आणि तिचे अंथरुणाचे कपडे हातात घेऊन ते टाकू लागत असतानाच पाठीमागून सारंग तिथे येतो आणि सावलीकडे बघतो. पटकन आता सावली ही सारंग समोर येते तर सारंग म्हणतो सावली तुला असं निघून जाण्याची काय गरज होती?
त्यानंतर आता सारंग म्हणतो, मी तुला सांगितलं होतं आणि थोडा वेळ जर तू थांबली असती तर काही बिघडलं असतं का? यातूनही आपण मार्ग काढला असता ना सावली. त्यानंतर आता सारंग म्हणतो की तुझ्या या अशा वागण्याने जर तुला काही झालं असतं तर काय झालं असतं कळतंय का तुला? आणि मला किती काळजी वाटत होती हे तुला कळतंय आणि समजतंय का? ते ऐकून आता सावली ही सारंगकडे बघू लागते. रस्त्याने जाताना मला त्या बाईचं प्रेत दिसलं आणि धस्स झालं माझ्या काळजात. सावली तुला कळतंय का? सारंग म्हणतो की मला तुझी काळजी वाटते सावली, यापुढे असं करायचं नाही बरं का. सावली आता फक्त सारंगकडे बघत असते आणि यामुळे जो काही त्रास तुला झाला ना त्याबद्दल मी तुझी माफी मागतो असे म्हणत सारंग तेथून निघून जातो. तर ते ऐकून सावलीला खूप हायसे वाटलेलं असतं आणि सारंगकडे बघून आता सावली ही हसू लागते. पटकन आता सावली ही विठ्ठलाकडे बघते आणि म्हणते, विठ्ठला आत्ता तू बघितलंस ना, सारंग सर आता जे काही बोलले ना त्या बोलण्यामध्ये राग नव्हता तर रागापेक्षा काळजी जास्त होती. विठ्ठला तू बघितलं का, नकळतपणे माझ्याकडे बघून ते माझ्याकडे म्हणजे माझ्याविषयी असलेली काळजी दाखवून गेले विठ्ठला. आणि प्रेमाने आता सावली विठ्ठलाला हात जोडते तर सावलीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. आणि आता सारंगने प्रेमाने सावलीची काळजी दाखवून सावलीवरचे प्रेम आता सावलीला दाखवलेलं असतं. आणि आता देवानी तिलोत्तमाच्या झिंजा उपटून तिलोत्तमाचा माज उतरवलेला असतो आणि सावलीला खऱ्या अर्थाने घराचा हक्क मिळवून दिलेला असतो आणि सारंगने सावलीवरचे प्रेम दाखवलेले असते. तर आता तिलोत्तमाचे तोंड बंद करून सारंग हा सावलीचे प्रेम कसे आता पुन्हा सावलीला दाखवतो. सारंग आणि सावलीचे एकमेकांवरचे प्रेम समोर येऊन आता सारंग हा कसा सावलीचा होतो हे बघण्यासाठी आणि सावली सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.